अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वेबसाईटचं काम उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बंद पाडल्याचा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला होता. मात्र नरेंद्र पाटील यांचे हे आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं फेटाळलेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्याकडून मराठा तरुणांची दिशाभूल होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे काम सुरळीत सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीनं प्रेस नोट काढून जाहीर सुद्धा करण्यात आलंय. वेबसाईटच्या सुधार प्रक्रियेमुळे महामंडळाचं नवीन प्रमाणपत्र देण्याचं काम वगळता इतर सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीनं व्यवस्थापकीय संचालक विजय देशमुख यांच्याकडून जाहीर करण्यात आलंय. त्यामुळं या संदर्भात नरेंद्र पाटील यांनी जे आरोप केलेले आहेत ते केवळ राजकीय हेतुपोटी आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर बिनबुडाचे आरोप केल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसनं आरोप सुद्धा केलाय. नरेंद्र पाटील यांनी ajit pawar यांच्यावर आरोप केलेला आहे. ajit pawar यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कामकाज बंद पाडलं असा आरोप केला. मात्र यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाकडूनच या संदर्भात माहिती समोर आलेली आहे. प्रेस नोट त्यांनी जाहीर केलेली आहे आणि यामध्ये कामकाज सुरू आहे असं म्हटलंय. त्यामुळं ajit pawar यांच्या पक्षाकडून नरेंद्र पाटील हे केवळ राजकीय आकसापोटी असे आरोप करतायत असं म्हटलेलं आहे. नरेंद्र पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं काम सुरळीत सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीनंच सांगण्यात आलेलं आहे. महामंडळानं प्रेस नोट जाहीर करून या संदर्भात माहिती दिली आहे. त्यामुळे नरेंद्र पाटील यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत असं राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हटलंय. नरेंद्र पाटील केवळ राजकीय आकसापोटी हे आरोप करतायत असंही राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगण्यात आलंय. वेबसाईटच्या सुधार प्रक्रियेमुळे महामंडळाचं नवीन पात्रता प्रमाणपत्र देण्याचं काम वगळता इतर सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. प्रेस नोट जाहीर करून महामंडळानं हे स्पष्ट केलंय. त्यामुळे अण्णासाहेब पाटील महामंडळाचं काम ajit pawar यांनी बंद पाडलं असा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला होता. मात्र या आरोपाला महामंडळानंच प्रेस नोट काढत उत्तर दिलंय. महामंडळाच्या वतीनं व्यवस्थापकीय संचालक विजय देशमुख यांच्याकडून ही संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. आपल्यासोबत स्वतः विजयसिंह देशमुख हे जोडलेले आहेत. विजयसिंह, महामंडळाचं कामकाज बंद पाडण्यात आलेलं आहे, ajit pawar यांनी बंद पाडलेलं आहे असा आरोप नरेंद्र पाटील यांनी केलेला आहे. काय नेमकं खरं आहे? महामंडळाचं काम सुरू आहे का?
कामकाज सुरू आहे, यात काही तथ्य नाहीये. फक्त एलॉयच्या वेबसाईटमध्ये काही इश्यूज आहेत. एलॉय सोडलं तर सँक्शन आणि आपले व्याज परतावे नियमितपणे चालू आहेत.
जी
आणि याबाबतचे जे काही अहवाल आहे तुम्ही शासनाला देईल.
जी. मात्र मग नरेंद्र पाटील यांनी हे आरोप कुठल्या आधारावर केले?
मी कसं सांगू?
मात्र मंडळाचं कामकाज हे व्यवस्थित सुरू आहे, एखाद दुसरा वगळता कामकाज.
हा, एलॉय फक्त म्हणजे नवीन जे लाभार्थी एनरोलमेंट आहेत ना, त्याच्यामध्ये काही इश्यूज आहेत, ते आम्हाला सॉर्ट आउट करायचे.
जे सध्या कामकाज बंद आहे ते किती महत्वाचं आहे महामंडळासाठी?
आणि कामकाज सुरू आहे आपलं, नेहमी व्याज परतावे चालू आहेत, सँक्शन चालू आहेत. नवीन जे सँक्शन देणं आहे तेवढं लवकर चालू करायचं.
ठीक आहे, ठीक आहे. विजयसिंह देशमुखजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या वैशाली नागवडे ह्या जोडलेल्या आहेत. वैशालीजी, एकीकडे महामंडळ म्हणते की कामकाज सुरू आहे, मात्र दुसरीकडे नरेंद्र पाटील यांनी मात्र ajit pawar यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे की महामंडळाचं काम ajit pawar यांनी बंद पाडलेलं आहे. काय यावर आपली प्रतिक्रिया?
एक तर नरेंद्र पाटलांनी जो आरोप केलेला आहे तो पूर्णपणे निरर्थक आहे आणि ज्या महामंडळावर ते अध्यक्ष म्हणून काम करतात त्याच महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी वेबसाईट किंवा ते पोर्टल का बंद आहे याचा प्रेस नोट देऊन खुलासा केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे नरेंद्र पाटलांनी जो आरोप अजितदादांवर केलेला आहे तो राजकीय द्वेषापोटी केलेला आहे हे सिद्ध होतंय. शिवाय एकाच त्यांनी LYचा विषय आता बोलले, एकाच नंबरवरून अनेक मल्टिपल LY पूर्वी जनरेट झालेले आहेत अशी माझी माहिती आहे. याचा अर्थ कोणीतरी एजंट काम करतंय.
हम्म
शिवाय सगळ्यात जास्त कर्ज प्रकरण आहे 54% ही ट्रॅक्टरची आणि व्हेकल्सची झालेली आहे.
हम्म
त्यामुळे मग व्हेकल्स आणि ट्रॅक्टर्समध्ये कोणाला कमिशन मिळतंय का काय असा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे निर्माण झालेला आहे.
जी. मात्र वैशालीताई, तुम्ही म्हटलात की राजकीय द्वेषापोटी हा आरोप केलेला आहे, त्यामुळे आता नरेंद्र पाटील यांच्या विरुद्ध तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
नाही, माझं म्हणणं आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळ हे तरुणांना रोजगार निर्मितीसाठी उपलब्ध करून दिलेलं सरकारनी महामंडळ आहे.
हम्म हम्म
त्याच्यासाठी अजितदादांनी मोठा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि नरेंद्र पाटलांनी जी भूमिका घेतली आहे त्याच्याशी आम्ही अजिबात सहमत नाही.
हम्म
त्यांनी फक्त राजकीय द्वेष आणि म्हणजे मला पण खरं तर नरेंद्र पाटलांचं कळलं नाही त्यांनी अजितदादांवर का असे आरोप केलेले आहेत.
बरं.
कदाचित मी जसं सांगितलं की हे 54% 18% त्यांनी आता मी जो फोनो ऐकला त्याच्यात असं सांगितलं की नवीन LY फक्त होत नाहीयेत, याचा अर्थ बाकी कामकाज चालू आहे.
हम्म
नवीन LY म्हणजे काय तर नवीन कर्ज जे LY मिळत नाहीये, पण ते ज्या अध्यक्ष म्हणून काम करतात तिथले MD जर सांगत असतील तर मग ह्यांच्यात समन्वय नाहीये की काय?
ठीक आहे. ठीक आहे. धन्यवाद वैशालीताई दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.